Kolhapur आतील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील डाटा ऑपरेटरनं जिल्हा परिषद आणि शालेय पोषण आहार ठेकेदारांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलंय. डाटा एंट्री ऑपरेटरनं दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यानच्या कालावधीत शालेय पोषण आहाराचा ठेका घेतलेल्या व्यक्तींची तब्बल अठ्ठावीस लाख नव्वद हजारांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी आठ जणांविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंदवलाय.
Kolhapur आतील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात शालेय पोषण आहार वाटपाचा ठेका बचत गटांना दिला होता. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीस यांना देण्यात येणारं मानधन हे त्या योजनेच्या खात्यावर जमा झालं होतं. मात्र प्राथमिक शिक्षण विभागाकडे डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून कार्यरत असणाऱ्या तेजस्विनी साठे यांनी एप्रिल दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीतील तब्बल अठ्ठावीस लाख नव्वद हजाराची रक्कम संबंधित स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग न करता परस्पर स्वतःच्या आणि इतर आठ जणांच्या खात्यावर पी एफ एम एस प्रणालीद्वारे बेकायदेशीररित्या वर्ग केले. तेजस्विनी साठेनं स्वतःच्या खात्यावर सत्तावन्न हजार, इंद्रजित साठेच्या खात्यावर दोन लाख चौऱ्याऐंशी हजार, सुलोचना साठेच्या खात्यावर एकोणऐंशी हजार, सदाशिव गायकवाडच्या खात्यावर आठ लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये, नंदा गायकवाडच्या खात्यावर पाच लाख एकोणपन्नास हजार, स्वप्नील गायकवाडच्या खात्यावर पाच लाख एकोणपन्नास हजार, वैष्णवी गायकवाडच्या खात्यावर एक लाख पंचेचाळीस हजार रुपये तर राहुल खानूरकरच्या खात्यावर तीन लाख तीन हजार सातशे त्रेपन्न रुपये वर्ग केले. शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या व्यक्तीऐवजी शासकीय रक्कम परस्पर स्वतःच्या आणि इतरांच्या खात्यावर वर्ग केल्याप्रकरणी आज जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे अधीक्षक उदयसिंग सरनाईक यांनी शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा नोंद झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील तपास करत आहेत. या फसवणुकीच्या घटनेनंतर जिल्हा परिषदेत या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू आहे.